आमचे प्रकाश पाटील, खास प्रकाश काका वसईवरून आलेले आहेत. पण यांच्याबद्दल वाचून माहिती सांगण्यापेक्षा मला ज्ञात असलेली माहिती अशी की वसईत जेवढे पण साहित्यिक कार्यक्रम होतात ना, तर त्यांचा मोठा हातभार असतो. आणि आता ते अजून म- महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते वसईच्या बाहेर पण आता कार्यक्रम करतात. दादरसारख्या शहरात किंवा डोंबिवलीसारख्या शहरात आज त्यांचे कार्यक्रम आयोजित करतात. ते स्वतः ते संयोजक असतात त्या कार्यक्रमाचे. आणि त्यातल्या त्यात त्यांचे न कळत न कळत हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला आहेत. आणि बरेचशा कथा, त्या लघुकथा लिहितात, ते भयकथा लिहितात, अशा प्रकारचे लेखन करतात, मासिकातनं सुद्धा लेखन करतात. आणि दादा इनोवा आयला आहे ही त्यांची एक फेमस म्हणजे प्रसिद्ध अशी सी डी आहे. त्यातल्या बऱ्याचशा मार्मिक गाण्या आहे, म्हणजे इमोशनली किंवा भावनात्मक गाणी त्यातली आहेत. तर त्यांना आता मी विनंती करतो की प्रकाश पाटील तुम्ही सादर करावं. एक टाळ्यांच्या जयघोषात त्यांना आपण स्वागत करतो.
नमस्कार. मी एक
एक काढून द्या ना.
कविता ऐका बघतो आधी.
पाणी खपला ग? पाणी पाणी
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
मी काय बोलता, पहिले ज्येष्ठांनी घ्यायचं होतं तर मी याला कला नाही बोलवला.
अरे हा यार, बघ ना.
याला?
ओके, पाण्याची बाटली होती ना?
आहे ना?
पाण्याची बाटली होती ना? इथं होतं ना?
पाणी आहे बॅगेत. मामा माझी चैन खोल ना मामा.
अच्छा, कविता कुठली बोलायची?
कुठली?
प्रेम कविता बोलू की निसर्गावर की निसर्गावर बोलू?
कुठली? तुमचा हात
प्रेम कविता. रेकॉर्डिंग बंद केलं?
चालेल चालेल.
प्रेम कविता.
हा, यांची फरमाईश आहे, आयोजकांची फरमाईश आहे.
चला, प्रेम कविता अं, मुक्त छंद.
बॅगमध्ये.
सायलेंट सायलेंट.
शब्दांचा दुष्काळ.
सायलेंट.
शब्दांचा दुष्काळ.
तुझं माझं भेटणं जरी होत असलं,
हा.
म्हणजे आता अ, प्रेम असतं, प्रेम तुटतं, तुटल्यानंतर म्हणजे खूप वर्ष एकत्र घालवतात, त्याच्यानंतर बिनसतं त्यांचं, आणि मग काही कारणानं त्यांना जवळ यायला लागतं, तेव्हा ते संबंध कसे असतात त्याच्यावर ही कविता आहे. तुझं माझं भेटणं जरी होत असलं तरी आता आपल्या भेटण्याचे संदर्भ बदलले आहेत.
क्या बात है.
तेव्हा तुझ्यासोबत येणारा हळूवार सुगंध कुठे विरून गेलाय कुणास ठाऊक. तेव्हा तुझ्यासोबत येणारा हळूवार सुगंध कुठे विरून गेलाय कुणास ठाऊक. आता तू फवारलेल्या इम्पोर्टेड सेंटचा फ्रॅग्रन्स मला जाणवत नाही. तू येतेस तेव्हा पूर्वीसारखं मन उत्साहित होत नाही. तू येतेस तेव्हा पूर्वीसारखं मन उत्साहित होत नाही आणि उल्हासित तर मुळीच नाही. आता आपलं भेटणं म्हणजे निव्वळ एक औपचारिकपणा. आता आपलं भेटणं म्हणजे निव्वळ एक औपचारिकपणा, जणू आपल्या नात्याला उरलाच नाही कणा.
वादळ येऊन गेल्यावर उरलं सुरलं अवसान दाखवून आपण करतोय एकमेकांना सावरायचा प्रयत्न. वादळ येऊन गेल्यावर उरलं सुरलं अवसान दाखवून आपण करतोय एकमेकांना सावरायचा प्रयत्न, लोकांसमोर हसत मुखाने वावरून.
क्या बात है, क्या बात.
तसं आता काही उरलं नाही आपल्या हातात, तसं आता काही उरलं नाही आपल्या हातात, पण आपण रेंगाळतोय उगीच तुटलेले धागे सांधण्याच्या आविर्भावात.
हा हा
तसं आता उरलं नाही आपल्या हातात, तसं आता काही उरलं नाही आपल्या हातात, पण आपण रेंगाळतोय उगीच तुटलेले धागे सांधण्याच्या आविर्भावात. सांधत नाहीत, सांधण्याच्या प्रयत्नात पण नाही, सांधण्याच्या आविर्भावात.
नाटकी करतात.
तेव्हा एकमेकांशी हितगुज करताना शब्दांच्या ओंजळीच्या ओंजळी रित्या होऊन एक एक शब्दांची जुळायची नाळ. तेव्हा एकमेकांशी हितगुज करताना शब्दांच्या ओंजळीच्या ओंजळी रित्या होऊन एक एक शब्दांची जुळायची नाळ. आता एक एक शब्द बोलतोय आपण तोलून जोखून, जणू इथे पडला आहे शब्दांचा दुष्काळ, जणू
हा हा,
क्या बात है,
इथे पडला आहे
क्या बात है,
क्या बात है,
शब्दांचा दुष्काळ.
क्या बात है.
वाह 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 वाह
धन्यवाद.
सुपर सुपर.
वाह, जिओ जिओ जिओ.